काय पाहिजे? काय नाही, कलेक्टर माझ्या पुढे एकदा नाचावर. असं गाणं. अगं कलेक्टरला म्हण त्या आराध्याच्या गाण्यावर बोलिलं होतं म्हण रे, तर कलेक्टर त्या बाईच्या सांगण्यावरून गेला. व कलेक्टर पुजारी साहेब, तुम्ही सुद्धा माझ्या सांगण्यावरनं या किव. अव आमची माणसं उपाशी तपाशी बसली, चार दिवस झालं उपोषण चालू आहे. कितीतरी बायाच्या कपाळाचं कुकू पुसलं तुम्ही, कितीतरी लेकर अनाथ केली कलेक्टर साहेब. जसं तुम्ही गेला गार डोंगराच्या हवेला, तसं आमच्या इथं शेतकऱ्यापाशी यावं. लई लोक म्हणतात तुम्ही आराध्याच्या गाण मरायचं म्हणून आपण लढायचं. आता ह्यांच्या पायल्या भरलेल्या त्या नेपाळमध्ये कसं ताणू ताणू हाणलं तसं हाणायचं. आता काय नाही नीट करायचं. ह्याला रोज रोज माणसं मारलेली बघायची, रोज माणसं मेलेली, रोज आया बहिणी रडलेल्या बघितल्याशिवाय त्यांचा आत्मा शांत होत नाही. नुसतं तळ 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 बघायची, हाय हाय बघायची. आणि ह्यांना माझ्या लेकराच्या अंगावर खाकी कपडे घालून मारलंय. हा?